एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील सगळ्यात जास्त आठवणीत राहणारा, सगळ्यात सुंदर असा काळ कुठला तर तो म्हणजे वय वर्ष 18. उत्साहाचा, उमेदीचा काळ म्हणजे 18. आता फक्त तुम्ही वयाने 18 असाल म्हणजेच तुम्ही तरुण आहात असं नाही. तुम्ही कोणत्याही वयाचे असलात तरी तुमची तीच उमेद, तीच ऊर्जा असेल. मनाने तुम्ही तरुण असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. फक्त वयाने 18 वर्ष वय असणाऱ्यांसाठी नाही, तर मनाने सुद्धा 18 वर्ष म्हणजे तरुण असणाऱ्या प्रत्येकासाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये 18 अशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुमचं आयुष्य नक्की बदलवतील. नंबर 1, जे कुठलं काम हाती घेतलं असेल ते पूर्ण झाल्याशिवाय सोडू नका. एखाद्या वेळेस आपण एखादं काम खूप उत्साहाने सुरू करतो, काही दिवस ते काम अगदी उत्साहाने करतो, पण थोड्याच दिवसात आपला उत्साह मावळतो आणि आपण कंटाळा करायला लागतो किंवा ते काम उद्यावर ढकलायला लागतो आणि काही दिवसांनी ते काम करण्याची आपली इच्छाच होत नाही आणि ज्या हेतूने आपण ते काम सुरू केलं होतं तोही हेतू आपण पूर्णपणे विसरून जातो. लक्षात ठेवा, एखादं काम हाती घेतलं आहे आणि त्याला सुरुवात केली आहे यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की त्या कामाचा शेवट करायचा. तुम्ही तरुण आहात तर आत्तापासून तुम्हाला ही सवय असू द्या की जे काम तुम्ही हाती घेतलं आहे ते पूर्णपणे संपवूनच त्यातून बाहेर पडायचं. नंबर 2, तेच काम करा जे बरोबर आहे किंवा जे तुम्हाला करायला हवं आहे. कोणतेही काम सुरू करण्या अगोदर तुम्हाला हा विचार करायला हवा की मी जे करतो आहे ते काम योग्य आहे का, बरोबर आहे का, त्या कामासाठी मी तेवढा वेळ द्यायला हवा आहे का. तुमची एवढी क्षमता असायला हवी की तुम्ही जे काम करत आहात ते कशासाठी करत आहात ते तुम्हाला माहिती असायला हवं. जर तुम्हाला समजत नाही की तुम्ही जे काम करत आहात ते नक्की काय आहे, तेव्हा स्वतःला 2 प्रश्न विचारा. मी जे काम करतो आहे ते योग्य आहे का आणि जे काम करतो आहे ते मी करायला हवं आहे का. काम योग्य नसेल तर ते काम हाती घेऊ नका. नंबर 3, काहीही बोलण्या अगोदर, कुणाला काहीही म्हणण्या अगोदर समोरच्याचं म्हणणं, समोरच्याचं बोलणं हे शांतपणे आणि विनम्रतेने ऐकून घ्या. या जगात बोलणारे खूप आहेत पण ऐकणारे फार कमी आहेत. इथं प्रत्येकाला फक्त बोलायचं असतं, ऐकून घ्यायला कुणीही तयार नसतं आणि त्यामुळेच गैरसमज वाढतात. कारण आपण समोरच्याचं म्हणणं पूर्णपणे ऐकून न घेता त्याला जज करतो, त्याच्याबद्दलचं मत बनवतो. कारण आपण त्याच्या बोलण्यात मध्येच त्याला थांबवून आपलं बोलणं सुरू करतो. एखाद्याला ओळखायचं असेल, एखाद्याबद्दल योग्य मत बनवायचं असेल तर अगोदर त्याचं बोलणं, त्याचं म्हणणं शांतपणे आणि विनम्रतेने ऐकून घ्या.
नंबर 4, नकार देणं आणि नाही म्हणायला शिका. ही कला जेवढ्या लवकर तुम्ही शिकणार तेवढे जास्त तुम्ही फायद्यात असणार. इथे मी नकारात्मक अर्थाने बोलत नाही की प्रत्येक गोष्टीला नाही म्हणावं. उदाहरण द्यायचं झालं तर असं समजा की तुम्ही एक सज्जन व्यक्ती आहात आणि तुम्हाला समोरच्याला नाही म्हणता येत नाही, म्हणून तुमचा जास्तीत जास्त वेळ हा इतरांची कामे करण्यात जातो आणि तुमचं काम, तुमचं ध्येय बाजूला राहतं. तुम्हालाही तुमची स्वप्न आहेत, ध्येय आहेत जे पूर्ण करायची आहेत आणि ते इतरांच्या कामापेक्षा वेगळी आहेत. जर तुमचा वेळ इतरांची कामे करण्यात जाणार तर तुम्ही तुमचे स्वप्न कधी पूर्ण करणार? म्हणून तुम्हाला हे ठरवता यायला हवं की कुठे हो म्हणायचं आणि कुठे नाही म्हणायचं. नंबर 5, नकारात्मक विचारांशी डील करायला शिका आणि कायम सकारात्मक राहा. हा विचार करणं थांबवा की लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात किंवा लोक तुमच्याबद्दल काय नकारात्मक बोलतात. जर लोकांचं काम असेल उलटसुलट बोलणं तर तुमचं काम हे आहे की तुमच्या कामावर लक्ष देणं. जर लोकांचं काम आहे तुम्हाला तुमचं काम करण्यापासून थांबवणं तर तुमचं काम आहे त्यांच्या थांबवण्यानं न थांबणं आणि आपल्या कामावर लक्ष देणं. लोक तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतील की अरे त्याच्याकडून नाही झालं तर तुझ्याकडून काय होणार आहे. अशा परिस्थितीत तुमच्याकडे दोन मार्ग असतात. एकतर त्या व्यक्तीचं ऐकून नकारात्मक होणं किंवा त्याचं बोलणं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देणं आणि आपल्या कामावर लक्ष देणं. सकारात्मक राहण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे नकारात्मक गोष्टींना आपल्यामध्ये साठवून न ठेवणं, एका कानाने ऐकून देणं आणि दुसऱ्या कानाने सोडून देणं. नंबर 6, एखादी गोष्ट घुमवून फिरवून बोलण्यापेक्षा डायरेक्ट बोलणं. बऱ्याच लोकांना ही घाण सवय असते की गोष्टींना घुमवून फिरवून सांगणं, पण तरीही मूळ मुद्दा न सांगणं. अशाने ते स्वतःचा टाईम म्हणजेच वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया घालवतात आणि त्यांच्यासोबत इतरांचाही वेळ वाया घालवतात. तुम्हाला काहीही अधिकार नाही की तुम्ही दुसऱ्याचा वेळ वाया घालवाल. थोड्या शब्दात तुमचं म्हणणं मांडायला शिका, ती एक कला आहे. जगातल्या महान आणि यशस्वी लोकांची ही एक चांगली सवय आहे. ते खूप जास्त बोलत नाहीत, अगदी थोड्या शब्दात आपलं बोलणं प्रभावीपणे लोकांसमोर मांडतात. नंबर 7, आपल्या कुटुंबाची एकता टिकवून ठेवा. तुमच्या प्रत्येक चांगल्या वाईट काळात, विशेषतः वाईट काळात तुमचा मॉरल सपोर्ट म्हणजे तुमचं कुटुंब. वाईट काळातला तुमचा जास्तीत जास्त मानसिक आधार म्हणजे तुमचं कुटुंब. म्हणून कुटुंबाची एकता कायम टिकवून ठेवा. प्रत्येक गोष्टीत स्वतःचा स्वार्थ किंवा स्वतःपुरता विचार करणं थांबवा, कारण तुमच्या वाईट काळात जेव्हा तुम्ही एकटे असता त्यावेळेस तुमचं कुटुंब तुमच्यासोबत असतं, बाहेरचे लोक नसतात. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. नंबर 8, नेहमी जोशपूर्ण आणि उत्साहात राहा. उत्साहात राहायला काही पैसे पडत नाहीत. नेहमी दुःखात राहणं बंद करा.
अशा उत्साहात राहा की तुम्हाला बघून आणखी 4 लोकांना त्यांचं काम करायला उत्साह येईल. हे मान्य आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत आणि दुःख आहेत, पण तुम्ही हा विचार का करत नाही, जोपर्यंत तुमच्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तुम्ही अडचणींचा सामना करू शकता, अडचणींना हरवू शकता आणि तुमचा असा विचार करणं तुमच्यामध्ये उत्साह आणतो. नंबर 9, सेल्फ डिसिप्लिन मेंटेन करा. स्वतःला शिस्त असू द्या. जर तुम्ही ही सवय तुमच्या तरुणपणात लावून घेतली तर विश्वास ठेवा तुम्ही आयुष्यात नक्कीच यशस्वी होणार. कारण कुठलेही काम करण्यासाठी महत्त्वाची असते ती म्हणजे शिस्त, आणि ती जर का तुम्ही स्वतःला लावून घेणार असाल तर तुम्ही कधीच अयशस्वी होणार नाही. एखादं काम करायचं आहे तर ते कुठल्याही परिस्थितीत करायचं आहे आणि एखादं नाही करायचं तर ते नाही करायचं. ही झाली स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन. तुम्हाला रोज 5 तास अभ्यास करायचा आहे म्हणजे करायचाच आहे. तुम्हाला रोज 2 तास तुमच्या शरीरासाठी द्यायचे आहेत, म्हणजेच व्यायाम करायचा आहे तर तो करायचाच आहे. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, पण एकदा ही सवय लागली तर तुम्ही आयुष्यात कधीही मागे पडणार नाही. नंबर 10, चिंता करणे सोडा आणि आपल्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असू द्या. चिंता करणं हा असा आजार आहे जो अस्तित्वात नाही, तर तो तुमच्या विचारांमध्ये आहे. चिंता करणं म्हणजे जी गोष्ट अस्तित्वात नाही किंवा जी खरोखर घडत नाहीये त्याबद्दल विचार करणे. एखादी अडचण आहे पण ती प्रत्यक्षात नाही, तुमच्या विचारांमध्ये आहे, ती म्हणजे चिंता. जेवढा जास्त विचार करणार तेवढी जास्त चिंता वाढणार. म्हणून स्वतःला समजवा की ही अडचण दूर होणार आहे आणि मी ती करणार आहे. मी त्याबद्दल का विचार करत आहे, टेन्शन का घेत आहे? आणि जेव्हा तुम्ही चिंतामुक्त होतात तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं आणि ते हास्य आणण्यासाठी पैसे पडत नाहीत, फक्त डोक्यांमधील काही विचार कमी करावे लागतात. नंबर 11, स्वतःचं आयुष्य मुक्तपणे जगा. असं कुठेही लिहिलेलं नाही की फक्त तुमच्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही स्वतःला वेळ द्यावा. सुट्टीच्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मोकळेपणाने जगावं. तुम्ही जे काही काम करत आहात ते मनापासून आणि आनंदाने करा. ते मोकळेपणाने करण्याचा आणि त्याला जगण्याचा तुमचा हक्क आहे. तुम्हाला जसं वाटतं तसं राहा. तुम्हाला जे काम करावंसं वाटतं ते करा. तुम्हाला जेथे फिरायला जावंसं वाटतं तेथे जा. दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार आपलं आयुष्य जगू नका आणि कुणाच्या म्हणण्यानुसार, कुणाच्या सांगण्यावरून आपल्या जगण्याचे मार्ग देखील बदलू नका. जगात प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या आपल्या मनासारखा जगत असतो, म्हणून तुम्हीही स्वतःचं आयुष्य मुक्तपणे जगा. नंबर 12, मनापासून दुसऱ्यांना आदर द्या. आदर, मान सन्मान या अशा गोष्टी आहेत की जर तुम्ही दुसऱ्याला दिल्या तरच दुसरे तुमचा मान ठेवणार, तुमचा रिस्पेक्ट करणार, तुम्हाला आदर देणार. असं कधीही होणार नाही की तुम्ही समोरच्याचा सतत अपमान करणार, त्याला शिव्या देणार आणि समोरचा प्रत्येक वेळेस तुमचा मान ठेवेल. समोरचा व्यक्ती काही काळापर्यंत तुमचा मान ठेवतो, पण तुम्ही सतत समोरच्याचा अपमान करत असाल तर समोरचाही तुमचा मान ठेवणं सोडून देतो.
म्हणून मान घ्यायचा असेल तर मान द्यायलाही शिका. नंबर 13, प्रत्येकाबद्दल आपले विचार चांगले ठेवा. या पृथ्वीवर जीवन फक्त तुमचे एकट्याचेच नाही. इथं निसर्ग आहे, झाडं आहेत, प्राणी आहेत, पक्षी आहेत. निसर्गातल्या प्रत्येकाबद्दल चांगले विचार ठेवा. आपल्या आजूबाजूच्या लोकांबद्दल सुद्धा चांगले विचार ठेवा. मग ते कोणीही असो, स्त्री असो, पुरुष असो, लहान मुले असोत किंवा वृद्ध असोत, प्रत्येकाबद्दल आपल्या मनात चांगलीच भावना यायला हवी. चांगला विचार कराल तर तुमच्यासोबतही चांगलंच होणार. तुम्ही जसं तुमचं जीवन जगत आहात तसेच इतर जीवही त्यांचे जीवन जगत आहे. तुम्हाला काहीही अधिकार नाही की तुम्ही दुसऱ्या जीवांसोबत काहीही वाईट कराल. नंबर 14, जीवनातल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायला शिका. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे आपल्या जीवनात आनंद हा थेंबा थेंबाप्रमाणे येत असतो आणि त्याचा आपण पुरेपूर आनंद घ्यायला हवा. सुख हे असं थेंबा थेंबात न मिळता अचानक एकदम खूप सारं मिळालं तर आपल्याला आपल्या जीवनाचं, आपल्या आयुष्याचं काहीही महत्त्व राहणार नाही. आनंदी राहण्याचं काहीच कारण मिळालं नाही तरी इतकाच विचार करा की आज जे आयुष्य मिळालेलं आहे त्यापेक्षा खराब आयुष्य आपण जगलो असतो, पण तसं नाही. आपण चांगल्या परिस्थितीत आहोत आणि चांगलं जीवन जगत आहोत या विचाराने आनंदी राहा. नंबर 15, दुःखी आणि निराश करणाऱ्या गोष्टींना थोडं हलक्यात घ्यायला शिका. जसं नकारात्मक बोलणाऱ्या लोकांना आपण आपल्या आयुष्यात जागा द्यायची नसते, त्याच पद्धतीने दुःखी आणि नाराज करणाऱ्या गोष्टींना जास्त मनावर घ्यायचं नाही. कुठलेही दुःख हे तुमच्या हिमतीपेक्षा जास्त नाही. दुःख आणि तुमची हिंमत तराजूत मोजायला जाल तर तुमच्या हिमतीचं पारडं जास्त जड ठरेल. आपल्या दुःखापासून थोडं लांब जाऊन बघा, ते तुम्हाला छोटं दिसायला लागेल. आयुष्यातलं कुठलंच दुःख असं नाही की जे तुमच्याजवळ थांबून राहिलं आहे. दुःखाचे दिवस गेले आहेत, जात आहेत, ते कधीही कायमस्वरूपी नसतात. म्हणून दुःखाला कवटाळून नाराज होत आयुष्य काढू नका. नंबर 16, डिसिजन, निर्णय घ्यायला शिका. कन्फ्यूज, गोंधळलेले राहण्यापेक्षा काहीतरी एक निर्णय घ्या. गोंधळून एकाच ठिकाणी उभे राहण्यापेक्षा कुठला तरी एक निर्णय घेऊन पुढं जाणं कधीही चांगलं. मग तो निर्णय चांगला ठरो किंवा वाईट ठरो, परिणामांची चिंता न करता पुढे जायला शिका. तुम्ही जिंकाल किंवा हराल, जो काही परिणाम असेल त्याची जबाबदारी स्वतः घ्यायला शिका. तुम्ही तुमच्या तरुणपणात निर्णय घेण्याची क्षमता कमावलीत तर तुम्ही जीवनात उत्तम खेळाडू ठरू शकतात. म्हणून निर्णय घ्या आणि त्या निर्णयावर ठाम राहून मेहनत करा. बाकी सगळा विषय सोडून द्या.
नंबर 17, रिस्क, जोखीम घ्यायला शिका. आयुष्यात रिस्क न घेणं हीच खूप मोठी रिस्क आहे. आपलं आयुष्यच एक रिस्क आहे, जोखीम आहे. पुढच्या क्षणाला आपल्यासोबत काय होईल हे आपल्याला सांगता येत नाही. मग प्रत्येक ठिकाणी गोंधळून घाबरून आपण निर्णय न घेता, जोखीम न पत्करता आयुष्य कसं जगू शकणार? आयुष्य जगायचं तर रिस्क घ्यायलाच हवी. या वयात चांगल्या गोष्टींसाठी, आयुष्यात काहीतरी चांगलं मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच रिस्क घ्यायला हरकत नाही. नंबर 18, जबाबदारी घ्यायला शिका. जबाबदारी किंवा जिम्मेदारी घ्यायला मोठा व्यक्तीच व्हायला लागतं असं नाही, बापच व्हावं असं नाही, पंतप्रधानच व्हायची गरज नाही. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीची तुम्ही जबाबदारी घेऊ शकता, किंबहुना तुम्हाला ती घ्यायला हवी. तुमची स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकता. तुमच्या कुटुंबाला वर आणण्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकता. देशाचे एक जबाबदार नागरिक बनण्याची जबाबदारीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. या होत्या त्या 18 गोष्टी ज्या तुम्ही तरुणपणात नक्की करायला हव्या. मग तुम्ही वयाने तरुण असाल किंवा मनाने तरुण असाल, या गोष्टी तुमच्या नेहमी उपयोगात येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.